आमचे आमच्या मापशेकर हासर आपले इशूज घमितले भरपूर इशूज असले त्यांचे रिलेटेड गार्बेज रोड प्लस मायक्रन्स मागीर ते सगळे इन्सिडंट झाला त्याचे सुद्धा असले त्याच्या आम्ही त्यांना जे आम्ही गार्बेजी जे ऑलरेडी आम्ही इम्प्लिमेंट केलं म्हणजे जे स्टार्ट केले प्रोसेस आम्ही स्टार्ट केलं असा ऑलरेडी सेग्रिगेशन प्लस आम्ही फायनिंग प्लस आम्ही सेग्रिगेटेड गार्डन बेस सुद्धा व्हाप हे केले आमच्या ड्राय आणि वेट ही सेक्रेटी वयता सांगिगाव धाडटा सगळे चिकन आम्ही त्यांना ऑलरेडी हे दिले असा वॉर्निंग दिल्ली असा की त्यांच्यांनी बॉयोटीचा त्यांच्यानीग्रीमेंट करचे म्हणून ते सुद्धा आम्ही त्यांना सांगलेले असा आणि हा आमचा प्रोसेस आसा एज अ गार्बेजी रिलेटेड आणि बाकीचे त्यांचे अनिकू असले बिली लँड असा एकच वाचा हे पण ते वाचतात तर सगळे इश्यूज त्यांना कमी सांगले काय म्हणजे जे जे आन्सर दिले असा की आम्ही ऑलरेडी इम्प्लिमेंट केला म्हणजे फुडल्या मिटिंगे आमचे पार्किंगेचं सुद्धा इश्यू असा तो सॉल्व्ह जातो एकदा महिलांची टॉयलेटचे इश्यू यूज केला त्यांच्यानी तेच म्हटलंय की महिला म्हणून तुम्ही महिलांखातीत किती केला आमच्या मार्केटात भरत तीन सुलभ टॉयलेटी असा मेन आणि म्युन्सिपल कौन्सिलाच्या दोन असा एक असा इन वीथायरिंग म्हणजे कन्स्ट्रक्शन आणि तीन असा त्यो चालू असा पण त्यांचे म्हणणा की महिलांसाठी सेफ कसे असेस कौन्सिल हे सगळे आम्ही एक डिसिजन मला दिसत असं की आनी आणि एक जागो डेजिग्नेटेड असा ती पिंक टॉयलेट ते महिलां खातीर कर आता जस्ट सिक्स हंड्रेड मिटर्स अवे फ्रॉम म्युन्सिपॅलिटी जस्ट सिक्स हंड्रेड अराउंड राऊंड लॉटरी क्लबाची गार्बेज गार्बेजी तुम्ही बर्म जाते नो सेग्रिगेशन आणि दुसरे म्हणजे थंचर कंपोजिट कंपार्टमेंट बांधलेले असते ते डिक फंक्शन असा जर कसे कसे सॉल्व्ह प्रॉब्लेम असे झाले तुम्ही आता खरं म्हटलं रॉटरी क्लब असा तो सेग्रिगेटीड जाऊन आमच्या प्लांटार प्लांटात तांकां सांगले तशाच असतात ते किंवा आसा थोडी ड्राय आणि वेट आसता पण थोडी ही असा पळय ती वेस्ट असता ती ड्राय हीतून आनी वेस्ट हितून येना ती सेपरेट काडची पडटा ती थंय वेस्ट असतात कळ्ळें त्या तुमकां वेस्ट दिसता तो असो तो अनयूज म्हणजे तो वचूंक शकना प्लांटानं वचूंक शकना आणि वेटीनूय वचूंक शकना तसो वेस्ट असा थंय ते यूज करता थोडी वेट वेस्ट येतात घालून करता करतात जायते लोक हा राहत म्हणता आणि खे एनजीओ त्यांना ते जेवण देतात आता एक्झेक्ट हा सांगून खेळात पण थ्रू मिडियात हा ऐकला की इतले इशू त्यांच्या रेज केला तुमचे आता एफर्ट किती असत एव्हरी टाईम ते येतात सांगता पार्किंग प्रॉब्लम आणि कंजेशन प्रॉब्लम आणि ट्रॅफिक प्रॉब्लम किती सांगतात कसे काढले ऑलरेडी जे इश्यूज मांडलेले असा पण त्याचा प्रोसेस ऑलरेडी स्टार्ट केलेला सगळे त्यांना ब्रीफ केले असा आता एकूच इशू रिलेटेड टू ते फायनिंग बी असा पण ते सुद्धा केले बी त्यांच्या गॅरेजीच्या गाडयो लागतात आणि ते एक ना मॅडम तुम्ही म्हटलं दिसा आठ टन गार्बेज तुम्ही कलेक्ट करता तरी असताना आम्ही पहिला की म्हापशा खूप कडे अजूनही ब्लॅक स्पॉट्स असा आणि लोक अजूनही गार्बेज डम्प करता आणि म्युन्सिपाल्टीचा बोर्डूय असा आणि थंय मारला की तुम्ही फाईन मारतले पण अजून मेरेन कितल्या जणांना फाईन बीन मारला मॅडम तुम्ही आता ल, ल, लास्ट वीक आम्ही ऑलरेडी इम्प्लिमेंट केले आता आम्ही ते दोन टीमी केल्या आता सातवीच टीमी गेल्या अलांग वीथाईक एक टीम कित्याक एक मनीस थोडे जाण आयक पेना अलाँग विथ कॉन्स्टेबल आम्ही त्यांना तशीच टीम काढलेली असा एम आय कॉन्स्टेबल आमचे आनी आणि इथले इतली टीम आसतली ही प्रत्येक हे आसा आमचो जे पॉइंट आसा डम्पिंग एरिया आसा पळय प्रत्येक वडा थंय हे सुपरविजन असं आणि ते मॉर्निंग सेक्शन सात ते धा आणि रातचे सात ते दहा और अकरा कसे त्यांचा टायमिंग आम्ही त्यांना ऑलरेडी दिल्ले असा तशी ऑर्डर काढलेली असा त्या प्रमाणे इम्प्लिमेंट जाते हा जाता तर इतले हा अपेक्षा करता लोकांनी की हे अवेरनस आणि लोकांनी न डाऊन करचे आणि आम्ही जे प्रयत्न केला पण तरी सफलता ख तरी मिळची अशी माझी अपेक्षा असते